ते देवाची आरती करायची आणि मग जेजुरीकडे जायचं.
देवाची आरती करायची हा, मग गडावरती जायचं.
मग आतमध्ये गेला तर जेजुरीमध्ये गेला तर ती जीपड आपली जीप काय मग जीप जीप स्कॉर्पिओ हिंडती का हिंडती का?
हा, जीप ए जिबडे नको म्हणू, जीप म्हण. हा हा, या कामाला फॉर्च्युनरच म्हण. हा
मग एकदा का ती गाडी पार्किंगला लावली, त्या पार्किंगवाल्याने माझं आमचं काही दुकान आहे भांडाराचं, तिथून भांडारा घ्या आणि मग देवाला जा, भाडं नका देऊ.
हा हा, पार्किंग लाव. हा, भांडाराचे. हा, आम्हाला भाडं नका देऊ.
पण एकदा बाहेर आलं का सगळी दुकान लागत हात याची भांडाराची, कोण दहा रुपयाचं घेतो, कोण सहा रुपयाचं घेतो, शंभर रुपयाचं, दीड दीडशे रुपयाचं घेतो.
बाहेर आले. हा, भांडाराची. हा हा, ज्याची जशी ऐपत असेल तसं घ्यायचं.
आणि मग एकदा पहिले पायरीला लागलं, मग तिथं काय पाच खांबाचं नंदी पहिल्या पायरीवरी,
हा, काय
पाच खांबाचं नंदी पहिल्या पायरीवरी,
पाच खांबाचं नंदी पहिल्या पायरीवरी,
पाच खांबाचं नंदी पहिल्या पायरीवरी,
तिथून पुढे लागते नऊ लाख पायरी,
तिथून पुढे लागती नऊ लाख पायरी,
तिथून पुढे लागते नऊ लाख पायरी.
तिथून पुढे लागती नऊ लाख पायरी.
अहो पायरी चढूया, अहो पायरी चढूया, पायरी चढूया देव मल्हारी पाहूया, पायरी चढूया देव मल्हारी पाहूया, कारभारी जाऊया देव मल्हारी पाहूया.
हा, कारभारी जाऊया जोडीने जाऊया, कारभारी जाऊया जोडीने जाऊया, जोडीने जाऊया देव मल्हारी पाहूया, जोडीने जाऊया देव मल्हारी पाहूया, जोडीने जाऊया देव मल्हारी पाहूया.
हो, एकदा काय पहिल्या पायरीला गेलं पाच खांबाचं नंदी, पण ह्यावेळेस गेलं मी पाहिलं पण पाच नाही तर सहा खांबे, मग एक्स्ट्रा लावलं काय माहित नाही, पण पाच खांबाचं नंदी म्हणजे पहिल्या पायरी होती.
पहिल्या पहिल्याला. हा, फार. हा, सांगा. हा हा, पहिलं पाहिलं भरीत नाही.
एकदा तिथं काय पण तळी भरत नाही, तिथं भांडार खोबरं वाहिलं का मग नऊ लाख पायरी चढायची.
पाहिलंय नऊ लाख पायरी चढ.
मग तुम्ही सांगितल्याप्रमाणे नवरदा नवरी उचलून घ्यायची, पाच पायऱ्या चढायच्या, नवरी एकदा टेकवली का पुढं, मग एकदा पायऱ्या चढून गेला पुढं काय आहे अर्ध्या गडावर बानू ती सुंदरी,
काय? हा, पाच पायऱ्या चढायचे. हा, पुढं पुढं काय आहे?
अरे हरे भानुती सुंदरी,
आहे अर्ध्या गडावर बानू ती सुंदरी,
अरे हरे भानुती सुंदरी,
हेगडे प्रधान आहे तिथं शेजारी,
प्रधान आहे त्यांच्या शेजारी,
हेगडे प्रधान आहे तिथं शेजारी,
प्रधान आहे तिथं शेजारी,
तिथे भंडार वाहूया, तिथे भंडार वाहूया, भंडार वाहूया देव मल्हारी पाहूया, कारभारी जाऊया देव मल्हारी पाहूया.
कारभारी जाऊया हे जोडीने जाऊया, अवतार वारी जाऊया, जोडीने जाऊया, जोडीने जाऊया देव मल्हारी पाहूया, जोडीने जाऊया देव मल्हारी पाहूया, जोडीने जाऊया देव मल्हारी पाहूया.
एकदा का म्हणले बानूला भंडार व्हायला, आता काही येताना वाहत्यात, काही जाताना वाहत्यात.
हा. नाही नाही, बरोबर आहे ना.
बानूबाईला एकदा भंडार व्हायला, शेजारी घडी प्रदान व्हायला, मग त्याच्या पुढे गेलं का ते घे दरवाजा आहे मोठा, त्याच्या अलीकडे म्हणले ती अडीच पायरी तिथं आहे.
भंडार व्हायला. कुठली भंडार नाही. हा. हा, मोठा दरवाजा. हा, अडीच पायरी.
म्हणजे सांगतात लोक, मग आपण सांगायचं.
नाही ना, आहे ना अडीच पायरी.
ते एकदा अडीच पायरी चढून मंदिरात गेलं, पोटात गेलं का हे मोठं कासाव आहे, कासाव कासाव असं मोठं नाही, कासाव जायचं, भंडार खोबरं सोडायचं.
मंदिरात गेलं. ए अरे मग काय एवढं मोठे. हा, कसं सोडायचंय.
तिथं एकदा तळी भंडार गेला सदा आनंदाचा काय तिथं त्या येळकोट घे.
अरे भंडार गेला. येर कुठं आहे, येर कुठं आहे? मला वाटलं का येर कुठं.
एकदा तळी भंडार केला का बुचकुले बुचकुले भंडार खोबरं उचलायचं, सदा आनंदाचा येळकोट.
अरे भंडार केला. हा, उचलायचं. हा, येळकोट.
मग तिथे गेल्यावर काय करायचं?
हा,
करा तळी भंडार घेऊन देवाचं नाव,
परतरी भंडारी घेऊन देवाचं नाव,
तळी भंडार घेऊन देवाचं नाव,
परतरी भंडारी घेऊन देवाचं नाव,
हातात बेल लढवून मनात भक्ती भाव,
मेल डावण्या मनात भक्ती भाव,
हाती बेल लढवून मनात भक्ती भाव,
हाती मेल डावण्या मनात भक्ती भाव.
कडे पठारी जाऊया, कडे पठारी जाऊया, पठारी जाऊया देव मल्हारी पाहूया, पठारी जाऊया देव मल्हारी पाहूया.
कारभारी जाऊया, अग जोडीने जाऊया, अव कारभारी जाऊया, जोडीने जाऊया, जोडीने जाऊया देव मल्हारी पाहूया, जोडीने जाऊया देव मल्हारी पाहूया, जोडीने जाऊया देव मल्हारी पाहूया.
एकदा कडे पठार गेलं, माणसं लवकर काय दमात येते तिथं मग हा मग हा कडेकोट कोणी बांधलेला आहे?
गाडे भंडारला गेलं. हा, म्हणजे अंतर लांब आहे. हा.
जेजुरी
हा, कोणी बांधली?
दादा कोण गेली?
ए
मला माहिती का?
नाही, याच्या टायमाला दादा कोटकेच होता.
हा,
दादा कोण
हा
याच्या टायमाला ना.
लय पाठ आपलं.
हा मग एकदा तो कोट कोणी बांधला?
हा, मल्हारराव होळकरांनी बांधला.
हा म्हणजे राजा होळकरानं बांधिला हा कोट,
राजा होळकराने बांधिला हा कोट,
राजा होळकरानं बांधिला हा कोट,
राजा होळकराने बांधिला हा कोट,
जयेश मुखानं बोलतो सदा येळकोट,
जय सुखाने बोलतो सदा येळकोट,
अहो जयेश मुखानं बोलतो सदा येळकोट,
जय बोलतो सदा येळकोट.
मूर्त देवाची पाहूया, मूर्त देवाची पाहूया, देवाची पाहूया, गड जेजुरी जाऊया, कारभारी जाऊया, गड जेजुरी पाहूया.
कारभारी जाऊया, अग जोडीन जाऊया, अब कारभारी जाऊया, जोडीन जाऊया, जोडीन जाऊया, देव मल्हारी पाहूया, जोडीन जाऊया, देव मल्हारी पाहूया, जोडीन जाऊया, देव मल्हारी पाहूया, जोडीन जाऊया, देव मल्हारी पाहूया.
आपण तेव्हा म्हटलं ही जोडी ही देवाला नेली, यांनी यायचं.
हा जोडी हा देवर
हे म्हणले आपल्या इथं सोमवती भरलेले, आपण नेमगावला आहे, चला उठा.
हा नवरदेव. चला नवरदेव, तुम्ही लिंगावला गेलते ना, मग नवरी ताईला उचलून घेतलं का?
हा हा नाही
नाही घेतलं. चला चला तुम्ही उठायचं.
उठा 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 उठा, चला.
जसं आपण लिमगावला गेल्यावर गेल्याच्या नंतर पाच पायऱ्या नवरीला उचलतो, तसं आता इथं ना पाच प्रदक्षिणा घातला घालायच्या.
माईक मध्ये सांगा, माईक मध्ये सांगा.
म्हणला बायको
पिऊ पिऊ बस.
तुम्ही थोडं थोडं चालू बोला, आता मग कशी विषय नाही झाला नाचायचं. बोला त्याला, बोला नाचायला.
ए बाय.
चला कलावऱ्या कोणी असतील नाचायला येणाऱ्या त्या सर्वांनी उठून नाचायला यायचे. चला जसं आपण डीजे पुढे नाचतो तसं ह्या भोळ्या भाताला खंडेरायाचं जागरण आहे. त्या कलावऱ्या जर असेल नवरदेवाच्या नवरीच्या त्या सर्वांनी नाचायला यायचंय.
चला चला.
अरे दिसत नाही का व्हिडिओ काढते म्हणून. मला काय हे नाही नाचायचं तसं. ते माणसं
हॅलो हॅलो.
त्या मा-
आ
नवरीच्या बाजूला उभा आहे बघतो माणसं. मी तर बसलेले मी बारीक.
केली कशी जादूगिरी, वेळा केला देव मल्हारी. केली कशी जादूगिरी, वेळा केला देव मल्हारी. स्वप्नामध्ये बाण तुझा दृष्टांत दिला, स्वप्नामध्ये बाण तुझा दृष्टांत दिला. बानुबाई मल्हारी भाळला तुला, बानुबाई मल्हारी भाळला तुला. भाळला तुला. जेजुरीचा गोंधळी वेड केला देव मल्हारी, जेजुरीचा गोंधळी वेड केला देव मल्हारी. स्वप्नामध्ये बाण दुर्गा दृष्टांत दिला, स्वप्नामध्ये बाण दुर्गा दृष्टांत दिला.